कणकवलीमधून एक धक्कादायक घटना समोर येते. कणकवलीतील कोंडे येथे बिबट्याने दोघांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. कोंडे गावात बिबट्याचा धुमाकूळ सुरूच असल्याचे चित्र समोर येत आहे. बिबट्याला तातडीने पकड मोहीम राबवण्याची ग्रामस्थांची आता मागणी आहे. कोंडे येथे बिबट्याने दोघांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील कोंडे गावात बिबट्याचा धुमाकूळ सुरूच असून बिबट्याने दोघांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे तातडीने पकड मोहीम राबवावी अशी मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे. बिबट्याचा संचार कोंडे गावात सुरू आहे. वन खात्याने पिंजरा लावला, मात्र बिबट्या सापडला नाही. काजूचा हंगाम सुरू होत असल्यामुळे बागेत जाणाऱ्या शेतकऱ्यांना निर्भयपणे जाता यावे यासाठी हा बिबट्या पकडणे आवश्यक आहे. त्याला पकडण्यासाठी तातडीने मोहीम सुरू करावी अशी मागणी देखील आता ग्रामस्थांनी केलेली आहे.